नमस्कार मंडळी, chiwda तुम्ही बऱ्याचदा बनवला असेल आणि खाल्ला देखील असेल, जसं की मक्याचा chiwda, पोह्याचा chiwda, मुरमुऱ्याचा chiwda. पण आज आपण अगदी वेगळा हटके शेवयांचा, तेही चाळणीमध्ये वाफवून कुरकुरीत असा चटपटीत chiwda बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक पॅकेट भाजकी shevai घेतलेली आहे. हे बघा, तर शेवईचं प्रमाण वगैरे असं काही नाही, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही इथे shevai घेऊ शकता. तर सर्वात अगोदर ही shevai आपण ना अशी तोडून घेऊया. तर इथे आपल्याला शेवईचा खूप जास्त भुगा करायचा नाही, अशी मोठी मोठीच तोडून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही shevai अशी मोठी मोठी तोडून झाली की आपण ही shevai वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यावर आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या चाळणीमध्ये आपल्याला ही shevai घालायची आहे. चाळणीमध्ये आपल्या shevai घालून झाली की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही shevai 5 ते 6 मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली shevai वाफवून छान अशी मौसूद झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि ही shevai पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपली shevai पूर्णपणे थंड झाली की आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. shevai आपली वाटीमध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचंय. त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालूया. त्यानंतर 2 चमचे बेसन पीठ यामध्ये घालायचंय. आता या पिठांपैकी तुमच्याकडे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर काहीच हरकत नाही, नुसतं बेसन पीठ घातलं ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचंय. आता ही सगळी पिठं आपल्याला शेवईमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पिठं शेवईमध्ये चांगली मिक्स करून झालेली आहे. आता यावरनं आपल्याला थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे, म्हणजे ही पिठं शेवईला चांगली चिटकून बसतील, निघणार नाहीत. तर पाणी आपल्याला अगदी थोडंसं यावर मारून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ शेवईला छान असं लावून झालेलं आहे. आपण आता ह्या शेवया तळून घेऊया. तर ही shevai तळण्यासाठी कढईमध्ये आपल्याला खूप जास्त तेल घालायचं नाहीये, थोड्याशा तेलामध्येच आपल्याला ही shevai तळून घ्यायची आहे. आता हे तेल गरम झालं की यामध्ये आपण shevai सोडून तळून घेऊया.
तर तेलामध्ये shevai सोडून झाली की मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही shevai कुरकुरीत होईपर्यंत चांगली तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही shevai मस्त अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळी shevai तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली सगळी shevai तळून झालेली आहे. आपण आता ही थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता याच गरम तेलामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे देखील आपल्याला छान असे खमंग खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले शेंगदाणे देखील मस्त असे खमंग खरपूस तळून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम हे देखील आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले काजू आणि बदाम देखील तळून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप हे देखील आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर खोबरंही आपलं छान असं तांबूस रंगावर तळून झालेलं आहे, काढून घेऊया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं देखील आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तर इथे आपला कढीपत्ता देखील छान असा कुरकुरीत तळून झालेला आहे, काढून घेऊया. त्यानंतर मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ही देखील आपण छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर इथे आपली कोथिंबीर देखील छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे, ही देखील काढून घेऊया. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, या देखील आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या देखील छान अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत, ह्या देखील काढून घेऊया. आता हे तळलेलं सर्व साहित्य आपल्याला तळलेल्या शेवईमध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर यावर आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय. त्यानंतर 1 चमचा पिठी साखर यावर घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने याला मिक्स करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपला हा भाजक्या शेवईचा कुरकुरीत chiwda बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.